भारत माता की जय! भवानी! अरे जय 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 भवानी! जय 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 शिवाजी! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद. आपले स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज आणि या देशाला ज्यांनी घटना दिली असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई तुळजाभवानीला वंदन करून मी माझे दोन शब्द आपल्यासमोर ठेवणार आहे की गेले अनेक वर्ष समाजकारण आणि राजकारण करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्यासमोर या ठिकाणी पक्षाचा निवडणूक प्रमुख म्हणून या ठिकाणी भूमिका मांडणार आहे. कार्यकर्त्यांच्या भावना काय असत्या आणि कार्यकर्त्यांच्या किती छोट्या छोट्या अपेक्षा असतात आणि त्या नेत्यांनी पूर्ण करायच्या असतात. आणि म्हणून एक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला आपला नेता मानून, त्याला संघटनेचा पदाधिकारी मानून कार्यकर्ते त्या ठिकाणी आत्म्याने काम करतात. निष्ठेने, प्रामाणिकपणे एक हिंदुत्वाची भावना म्हणून भारतीय जनता पार्टीचे आपण सगळेजण काम करतो आणि देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना त्या ठिकाणी समोर ठेवून आपण सगळे प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि भगवा ध्वजाला वंदन करतो. असे माझे सर्व प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्ते बंधू भगिनींना वंदन करतो. मला आपल्या सगळ्यांच्या भावना ऐकल्यानंतर या ठिकाणी असं म्हणावंसं वाटतंय की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आता पेटून उठलाय स्वतःच्या स्वाभिमानासाठी आणि अस्तित्वासाठी. ही लढाई दोन हजार चोवीस ही आपल्या सगळ्यांना आपल्या भारतीय जनता पार्टीसाठी लढायची आहे. तुम्ही सगळे सज्ज आहेत ना? तुम्ही सगळे सज्ज आहेत ना? धन्यवाद. मला हीच कार्यकर्त्यांकडनं अपेक्षा होती, म्हणून दोन हजार एकोणीस ला या कोर कमिटीने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती जबाबदारी दिली. त्यावेळी मला स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांची एक कविता आठवली. क्या जीत में क्या हार में किंचित भी भयभीत न मैं, अशा भावनेने मी आपली जबाबदारी स्वीकारली.
आणि प्रामाणिकपणे निष्ठेने काम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी मी या ठिकाणी मावळ विधानसभेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली आणि मला आनंद वाटतोय की त्याच्यानंतर पुढच्या सहाच महिन्यात ज्या निवडणुका झाल्या, मला कोर कमिटीला आवर्जून सांगायचंय की सत्तावन्न पैकी चौतीस ग्रामपंचायतीवरती भारतीय जनता पार्टीचे जे पॅनल उभे राहिले ते विजयी झाले आणि हे तुमच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती आणि तुमच्या प्रामाणिक कष्टांवरती. म्हणून मी जास्त काय बोलणार नाही आणि मला जास्त काही बोलायचंच नाही, कारण की कार्यकर्ता बोलायला लागलेला आहे, त्यामुळे नेत्यांनी बोलायचं नसतं. म्हणून कार्यकर्त्यांचा सन्मान म्हणून या ठिकाणी आपण सगळेजण आता मैदानात उतरणार आहे. मला कार्यकर्त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी माझ्यापर्यंत येत होत्या, पण संघटनेसाठी त्या खूप मोठ्या होत्या. ग्रामपंचायतला निवडणुकीला फॉर्म भरला तर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून कुणी बाद केला, सोसायटीच्या उमेदवाराने, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराने सोसायटीला जर अर्ज भरला तर त्याला फोनवरती अधिकारी सांगतो की तुमच्या गावची सोसायटी बिनविरोध झाली, तुम्ही काही येऊ नका. अशी वेदना घेऊन कार्यकर्ते जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात आले तर सगळ्यात जास्त दुःख झालं की भारतीय जनता पार्टीचा खेडोपाड्यात लढणारा कार्यकर्ता आज त्या ठिकाणी हात देतोय आणि आमची जबाबदारी आहे त्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचं. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी एक मुजोर अधिकाऱ्याचे त्या ठिकाणी बदली केली. नुसतीच बदली नाही केली बाळा भाऊ, त्याचं निलंबन आपण आपल्या सरकारच्या माध्यमात केलं. हे कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि कार्यकर्त्यांचा सन्मानाचा विजय आहे. म्हणून तुम्हाला मला सांगायचंय की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची निष्ठा रामभाऊ म्हाळगीपासून आपण पाहिली आहे, स्वर्गीय नथुभाऊपासून पाहिली आहे, स्वर्गीय दिगंबर दादांच्या वेळी आपण पाहिली आहे आणि स्वर्गीय विश्वनाथ तात्या हे आपल्या सर्वांचे आदर्श आहे. अडचणीच्या काळात पार्टी कशी सांभाळायची हे तात्यांनी आम्हाला शिकवलंय. निवडणुकीचा पराभव झाला कार्यकर्त्यांना ताकद कशी द्यायची हे आम्हाला तात्यांनी शिकवलंय. आणि संघटना मजबूत ठेवायची असेल तर आदरणीय के वैकुंठवासी केशवराव वाडेकरांनी संघटना मजबूत कशी करायची आहे आणि कार्यकर्त्यांचा सन्मान आणि अपमान कसा जपायचा हे आपल्याला स्वर्गीय दिगंबर दादांनी शिकून दिले. या सगळ्यांच्या मुशीत घडलेला माझ्यासारखा कार्यकर्ता आहे, म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी उभा आहे. नितीन भाऊ, तुम्ही सांगितलं बरोबर आहे, कार्यकर्ता हे कमळ चिन्ह जर बाजूला काढलं तर तुमची आमची किंमत नाहीये. म्हणून कमळासाठी लढायचंय, कमळासाठी झगडायचंय आणि कमळासाठीच उभं राहायचंय, हे तुमच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर करायचंय. अशी खुणगाठ बांधलेला कार्यकर्ता आहे, म्हणून मी आज तुमच्या समोर या ठिकाणी बोलायला उभा राहिलाय. मग कार्यकर्त्यांचा रस्ता अडवला, कार्यकर्त्यांचं हॉटेल बंद पाडलं, कार्यकर्त्यांचे जेसीबी ट्रक त्या ठिकाणी जर का कागद बांधून ठेवावं लागत असेल तर अशा प्रकारचा जुलमी आणि अत्याचारी आमदार आपल्याला पाहिजे का? हा सवाल मला तुम्हाला करायचा आहे. ज्यांनी भारतीय जनता पार्टी संपवायचा विडा उचललाय असं नेतृत्व आपल्याला पाहिजे का? कार्यकर्त्यांना मला विचारायचंय, अशा माणसाच्या मागे तुम्ही जाणार आहे का? अशा माणसाला तुम्ही त्या ठिकाणी परत आमदार करणार आहे का? आणि मग कार्यकर्त्याला मला विनंती करायची आहे की तुम्ही सगळ्यांनी आता जागा होण्याची गरज आहे. मागच्या काळामध्ये आम्ही काम करत असताना ज्या ज्या गोष्टी आमच्यापर्यंत आल्या त्या कार्यकर्त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केले. मग तहसीलदार कार्यकर्त्यापर्यंत तहसीलदारांपर्यंत कार्यकर्त्यांच्या भावना मांडल्या. वेळ प्रसंगी त्या ठिकाणी दोन हजार अकरा नंतर आदरणीय दळवी साहेब या ठिकाणी उपस्थित आहे की कधी नव्हे तर त्या पवना बंद जलवाहिनीसाठी आपल्या तालुक्यातील तीन शहीद झाले. तो प्रश्न अजून तसाच आहे. तो आमदारांनी प्रश्न सोडवला का? सोडवला का? परत त्याच्यावरती काय केलंय? त्याच्यावरती असणारी स्थगिती आताचे आपले पालकमंत्री अजितदादांनी उठवली. हा पराक्रम त्यांनी केलाय आणि तो मावळावरती पुन्हा एकदा अन्याय करण्याच्या तयारीत आहे. आणि त्याच्यामुळं अशा व्यक्तींच्या मागे आम्ही जाणार नाहीये. आणि मी तरी स्वतः ठरवलेलं आहे, जोपर्यंत या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना आपण पूर्ण करत नाही, यांची स्वप्न आपल्यावरती आहेत आणि यांच्या स्वप्नांसाठी आणि भारतीय जनता पार्टीच्या अस्मितेसाठी आपण त्या ठिकाणी मैदानात आहोत. आपल्याकडे जबाबदार आहे. जसं तात्या आम्हाला गणेश तात्या नेहमी सांगतात की थोरल्या बाजीरावांची पेशवाई इतकी होती की त्यांनी दिल्लीपर्यंत त्या ठिकाणी आपलं मराठा साम्राज्य नेलं आणि दुसऱ्या बाजीरावच्या काळामध्ये साम्राज्य त्या ठिकाणी लयास जाण्याची वेळ होती. असे करंटे आपण होणार आहे का? म्हणून तुम्हाला सांगतोय की भारतीय जनता पार्टी ही ताट मानेने उभी करण्यासाठी आपण सगळे मैदानात उतरणार आहोत आणि भारतीय जनता पार्टी जपण्यासाठी मना मनात आपल्या हृदयात कमळ आहे आणि या कमळासाठी खऱ्या अर्थानं गेली पाच वर्ष आपण सगळ्या कार्यकर्त्यांना प्रामाणिकपणे मदत करण्याचं काम करणे. कुणाचं एखादं चुकून राहिलं असेल, एखाद्याची आमच्यापर्यंत भावना पोहोचली असेल, कदाचित त्याच्यामध्ये आम्ही पोहोचलो नसेल, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आता तुम्ही आपल्या सगळ्यांनी एकमेकांच्या त्या ठिकाणी विचारांमध्ये कुठेही तफावत नसणार आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी ताटमाने जगला पाहिजे. येणाऱ्या काळात आपल्याला जर का जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत जर लढायचे असतील तर नक्कीच आपला विचार दोन हजार चोवीस ला महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी उभा आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे की अशा दळभद्री नेतृत्वाला जर का घरी बसवायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी जागा झालं पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी मैदानात उतरलं पाहिजे. आणि मला कार्यकर्त्यांना खरंच सांगायचंय की तुम्ही खरंच प्रामाणिक आहे, निष्ठा काय असते ही सगळ्या तुमच्या समोर आहे. आणि म्हणून आमच्या सारख्यांना कार्यकर्त्यांना काम करायची ऊर्जा येते, म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम करू शकतो. आणि आमच्या पाठीमागे जर तुम्ही नसत तर आमची किंमत झिरो आहे. म्हणून तुम्हाला खरं सांगतो की तुमच्यामध्ये आम्ही पूर्ण वेळ आहे. गेल्या साडेचार पावणे पाच वर्षात भारतीय जनता पार्टीचं वडगावचं कार्यालय कायम कार्यकर्त्यांसाठी उभं आहे. त्या ठिकाणी कार्यकर्ते काम करतात आणि एक विचार काम करतोय. अहंकार त्या ठिकाणी कधी काम करत नाही. सूर्य जर उगवला तो तर माझ्यामुळे उगवला अशी काही नेत्यांची भावना झालेली आहे. अहंकार त्यांच्यामध्ये भरलेला आहे आणि त्यांनी एकच ठरवलेलं आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता दिसला त्याला निधी नाही, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता दिसला त्याचा रस्ता अडवायचा आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता दिसला तर त्याचं कुठलंच काम करायचं नाहीये, त्याला दाबायचं, त्याला दडपायचं. अशा प्रकारचं गेले साडेचार पाच वर्षाचं राजकारण जर मोडीत काढायचं असेल तर आपला कार्यकर्ता जागा झाला पाहिजे, गावागावात उठला पाहिजे, शहरा शहरात उठला पाहिजे, जागा झाला पाहिजे. आपले सगळ्यांचे हेवे दावे बाजूला ठेवायचे आणि भारतीय जनता पार्टीचा आमदार या मावळ विधानसभेवरती करायचा आहे हा तुम्ही समजे करणार असा विश्वास मला या ठिकाणी वाटतोय. त्यामुळे मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची, एकदा हात उंचावून सांगा की तुम्ही सगळेजण बरोबर आहेत ना? तुम्ही सगळे उपस्थित बरोबर आहेत ना? मी तुमच्या सगळ्यांच्या भरवशावर या कोर कमिटीला शब्द या ठिकाणी देतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये मावळचा भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान कार्यकर्ता हा शंभर टक्के मावळ विधानसभेवर जाणार आणि आता माघार नाही, हे शब्द तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.